असा अर्थ करू नका की पैसा पाहिजेत नाही. पैसा ही चौथा पुरुषार्थ आहे. चौथा पुरुषार्थ असल्यामुळं पैशाला सुद्धा कमी आहे. पैसा ही लक्ष्मी आहे, है की नाही? पाय लक्ष्मीच्या हाती तिशी यावे काकुळते. जिसके पास पैसा है उसको हजार करते हैं सलाम, जिसके पास पैसा नाही, कबीरदास महाराज म्हणतात, जेरू दूर से पाणी बताए. हा, बायकोला म्हणलं पाय हा घ्या, भांड्यात आहे पाणी घ्या, मला तांब्या करून आणा. महाराज म्हणतात पाणी जेरू दूर से बताए, है की नाही? अशी परिस्थिती आहे. म्हणून पैसा बना है भगवान, पैसे के है तीन नाम, परशा, परशुराम आणि परशुराम. अशा प्रकारचं म्हणून पैशाला सुद्धा मान आहे. म्हणून पैसा काय कमी नाही. पण पैसा कमावत असताना महाराज म्हणतात ते सत्यकर्मानं कमा, मेहनतीनं कमा, है की नाही? माऊली सांगते त्या प्रकारे गीतेमध्ये भगवंतानं सुद्धा सांगलं, अन्येपार्जितम धनम, अन्येपार्जितम धनम. जे अन्यायानं कमावलेलं धन असणारं त्याला वाटते मी एखादी बँक लुटली, एखाद्या मोठ्या माणसाला लुटलं, पण ते धन त्याला ते खाऊ देत नाही, पण त्याच्या म्हणले संततीला सुद्धा खाऊ देत नाही. ते धन ज्या मार्गाने आलं त्या मार्गाने निघून जाते. म्हणून पैसा आदला आपला नव, हे पैसा आदला असणारा लक्ष्मीचा आहे, लक्ष्मी आहे ते. आणि मग तिला जर तिच्या जर मालकाचे पाय धरले तर लक्ष्मी सहज येते. पाय लक्ष्मीच्या हाती तिशी यावे अशा प्रकार.
काकुलते.
म्हणून आपण या लक्ष्मीचा कांत असणारा, कांत म्हणजे नवरा, आणि हा